आपल्या भारत देशामध्ये सनातन हिंदू धर्म हिंदू देवी देवतांचा अपमान करण्याची स्पर्धा ही काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षामध्ये जोरात सुरू झालेली आहे कधी सनातन धर्माला संपवण्याचं आवाहन करायचं कधी सनातन धर्माला एड आणि मलेरियाची तुलना करायची आमच्या प्रभु राम असतील किंवा अन्य देवी देवतांच्या बद्दल अपमानास्पद शब्द काढायचे ही एक स्पर्धा आता सईकडेच काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षामध्ये सुरू झालेली आहे काल जे मुंब्राच्या जितुद्दीनने गरळ ओकली मला एक प्रश्न त्यांना मुद्दा म्हणून विचारायचा आहे जे तुम्ही प्रभू रामच्या बद्दल जो अपमानास्पद जी काय माहिती तुम्ही तुमच्या बौद्धिक क्षमतेच्या अनुसार दिली आता जी माहिती पिढ्यान पिढी वर्षानुवर्ष रामायण असेल किंवा अन्य ऐतिहासिक पुस्तकामध्ये लिहिली गेलेली आहे की चौदा वर्ष जेव्हा प्रभू राम वनवासात गेलेले तेव्हा त्यांनी कंद मुळ खाऊन चौदा वर्ष ते वनवासात राहिले असा उल्लेख आहे असे पुरावे आहेत पण मुमराच्या जितोदींनी एक तरी असा पुरावा एक असा पुरावा जाहीर व्यासपीठावर माझ्याबरोबर दाखवावं जिथे आमच्या प्रभू रामनी मांसाहारी खाल्लं असा एकतरी पुरावा तिने मला द्यावा आणि पुरावा ज्याच्या जमत असेल तर मग त्यांनी अधिकृत पद्धतीने धर्मांतर करून कायमस्वरूपी स्वतःचं नाव जितोद्दीन बदलून त्यांनी मुंगरामध्ये कुठल्या तरी मुल्ला म्हणून राहायला सुरू करावं आणि जी हिंमत तुम्ही प्रभू राम बद्दल किंवा हिंदू देवी देवतांबद्दल बोलण्याची आहे तीच हिम्मत तुम्ही पुराण्यामध्ये अशा अशा गोष्टी लिहिलेल्या आहेत त्याच्याबद्दल कुठलाही गैरसमज पसरवण्याची हिम्मत कराल का आणि तो पुराणाचा उल्लेख केल्यानंतर त्याच्याबद्दल गैरसमज पसरवल्यानंतर तुम्हाला एक दिवस तरी जिवंत राहता येईल का तसाच ख्रिश्चन धर्माबद्दल काही तुम्ही उल्लेख केला काही अपप्रचार तिथे केला तर तुम्हाला एक दिवस तरी श्वास घ्यायला संधी भेटेल का आमच्या त्या नुपूर शर्मा बहिणीच आज काय झालंय तिने फक्त एका मीडिया चॅनलवर आपले विचार मांडले आणि आज आमची ती बहीण स्वतःच्या देशामध्ये पण स्व स्व स्वस्त स्वतंत्र स्वातंत्र्य पद्धतीने फिरू शकत नाही स्वार घेऊ शकत नाही <coughs> तिच्या वक्तव्याविरुद्धात ना सगळ्या इस्लाम राष्ट्रांनी एकत्र म्हणून भारत सरकारला पत्र लिहिलं <coughs> असंख्य लोकांच्या जिभा छाटल्या गेलेल्या आहेत बोट कापली गेलेली आहेत दंगली झालेली आहेत अगर कोणी पुराणाबद्दल काय उल्लेख केला तर त्यांच्या धर्मगुरूबद्दल उल्लेख केला तर पण सगळे प्रयोग सगळी हिंमत ही फक्त हिंदू धर्माबद्दलच दाखवायची सनातन धर्माबद्दलच दाखवायची आमच्या देवी देवतांबद्दल हे असे अशी माहिती बाहेर काढायची आणि चमकुगिरी करायची म्हणून खरंच अगर गुडाखाली काय हिंमत असेल जितू देवला तर जाही वाचण्यामध्ये पहिलं कुराणबद्दल ख्रिश्चन धर्माबद्दल पहिले त्याच्याबद्दल बोलून दाखव आणि मग आमच्या हिंदू धर्माच्या बद्दल बोलण्याची हिंमत दाखव सकल हिंदू समाजाला मी या निमित्ताने मी आवाहन करीन की आपण धर्म म्हणून किती सहन करायचं याबद्दल सकल हिंदू समाजाने आता विचार करण्याची वेळ आलेली आहे महानंदा देवीबद्दल आज सकाळी संजय राजाराम राऊतने मोठे मोठे आकडे आखून आरोप केले त्याला विचारायचंय संजय राजाराम राऊतला तुला महानंदा देवीच्या जागेबद्दल चिंता आहे तिकडच्या कामगारांची चिंता आहे की महानंदा आणि आरे के जे डेअरीचे जे गेस्ट हाऊस आहेत रेस्ट हाऊस जे आहेत ज्या रेस्ट हाऊस मध्ये ज्याला न्यूझीलंड हाऊस मला वाटतं बोलतात ज्या रेस्ट हाऊस मध्ये तुला रशियन चित्रपट बघायला आवडतात रशियन पदार्थ खायला आवडतात त्या चित्रपटांची तुला चिंता आहे त्या कामगारांची चिंता आहे ह्याची जरा माहिती पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये द्यावी कारण का जसा काय सन्मान्य साहेबांनी काल उल्लेख केला जे या खात्याचे मंत्री राहिलेले आहेत ज्याला या खात्याच्या ए टू झेड सगळ्या गोष्टी माहिती आहेत साडेतीनशे लोक आमच्या कोकणातले महानंदामध्ये लावणारे सन्मान्य साहेब आहेत आमचं महायुतीचं सरकार हे तुमच्या महाविकास आघाडी सरकार सरकार नाहीये आम्हाला महानंदा फक्त जगवायची नाहीये पण तंदुरुस्त करायची आहे कामगारांना वेळेत पगार द्यायचा आहे म्हणून योग्य तो निर्णय आमचं महायुतीचं सरकार घेईलच तू कितीही सकाळी भांगच्या नशेमध्ये वळवळत राहिलास तरी त्याला आम्ही काही महत्व देत नाही तू तुझी भांग पीत राहा आणि बडबड करत राहा महानंदाला जगवण्याचा मोठ्या करण्याचं काम आमच्या महायुतीचं सरकार निश्चित पद्धतीने करेल एवढा ठाम विश्वास या निमित्त तरी देतो धन्यवाद जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यावर अजित रोहित पवार असं म्हणाले आज नको त्या विषयावर बोलून वाद ओढून घेण्यापेक्षा राज्यातील बेरोजगारी ढासलीन कायदा व सुव्यवस्था महिलांची सुरक्षितता यावर आता आपण बोललं पाहिजे असं त्यांनी लवकर अटकल आली आमच्या मित्राला मग सनातन धर्माबद्दल बोलल्यावर तुमच्या तोंडाला कुलूप का राहिलेलं आणि वारंवार जो तुमच्या जितुद्दीन नुसतं आज बोलत नाही तो सातत्याने हिंदू धर्माची टीका व टीका करतो तर तुमच्या खऱ्या अर्थाने रा प्रभू रामवर प्रेम असेल तुम्ही खरेच हिंदू धर्माचा असाल तर रोहित पवारनी जितेंद्र आव्हाडला पक्षातून हकालपट्टी करायची करा करायला करा, करा हिंमत दाखवावी एवढा आवाज <coughs> आणि मी त्याला चॅलेंज देतो नुसतं मीडियाच्या समोर तोंडातून बुडबुडे काढून होणार नाही हिंदू धर्माची तुमच्या काही निष्ठा असेल तर प्रभू रामचा जरी अपमान केला त्याला पक्षातून हकालपट्टी करा आणि स्वतःची निष्ठा दाखवा त्यांनी असंही ट्विट केलं की पण देवाच्या धर्माच्या नावावर जे राजकारण बाजार करत आहेत त्यांना पण त्यांना तुमचं उत्तर दिल्याशिवाय आपण राहायचं नाही त्याचा चोख उत्तरला आणि तुझ्या बाजाराला कोण किंमत देत नाही तर आता कर्जत जामखेडमध्ये दोन हजार ला तुझा, ना तुझा, ना तुझा बाजार आमचा प्रभू रामच उठवणार आहे एवढं निश्चित झालेलं आहे आणि त्यासाठी आमचे राम शिंदे तयार आहे सर मंत्री अब्दुल सत्तार यांच्या कार्यक्रमामध्ये गौतम पाटील आले आणि त्यावेळी मोठा गोंधळ जो आहे तो चाहत्याने घातला होता आणि त्यावेळी पोलिसांनी अगदी हाड तुटपर्यंत मारहाण केली त्याच्याबद्दल मला माहिती नाही माहिती त्याबद्दल घेऊ शकत नाही संजय राऊत असं म्हणतात की गेल्या चार महिन्यापासून अंगणवाडी सेवा केला त्यांना पगार दिला जात नाही सरकारकडे त्यांच्याकडे पगार द्यायला पैसा नाही तर पैसा कुठे जात आहे याची आणि आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत अंगणवाडी सेविकांचा प्रश्न हा महाविकास आघाडीच्या सरकारपासून निर्माण आहे पण तेव्हा तुमच्या मुख्यमंत्र्याला स्वतःच्या मेवण्याला जेव्हा काळजीची काळजी घेण्याची त्याला वेळ होता तेव्हा अंगणवाडी सेविकांची काळजी घेण्याची वेळ नव्हता करोनाचं कारण तुम्ही माषद्यात तुमचा मालक देतोय पण मुख्यमंत्री असताना करोनाच्या नावाने भ्रष्टाचार तुम्हाला करायला जमला तेव्हा तुम्हाला गुजराती लॉबी चांगल्या पद्धतीने जमली तेव्हा गुजराती लॉबीच्या माध्यमातून करोडचे पैसे तुमच्या मालकाच्या मुलांनी किशाट टाकले आणि मग आता उगाच त्या अंगणवाडी आमच्या सेविकांवर खोटी सहानुभूती दाखवू नका त्यांची काळजी घेण्यासाठी आमचं महायुतीचं सरकार सक्षम आहे जो महायु महाविकास आघाडीला जे जमलं नाही ते आमचं महाविकास महायुतीचं सरकार निश्चित पद्धतीने करेल हे ये तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये कळेल त्यांनी असं म्हटलं की या सरकारची जायची नाही काम करण्याची अजित पवार जर गाड्या देत असतील तर शिंदे हेलिकॉप्टर देतील मर्सिडीज देतील महाराष्ट्रात या स्पर्धा सुरू आहेत कोण किती खर्च करत आहे पण अंगणवाडी सेविकांना महाराष्ट्र कर्मचाऱ्यांना पगार देता येत नाही आमच्या आमचे अजितदादा असो हो, आमचे एकनाथ शिंदे साहेब असो हो त्यांच्या आमदारांना गाड्याचे हेलिकॉप्टर तरी दे देत दे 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 आहेत तुझ्या उद्धव ठाकरेंनी त्याच्या आमदारांना एक सायकल तरी दिली होती काय म्हणून ते आमदार पळून गेले जेवढ्या गाड्या तुझ्या मुला तुझ्या मालकाच्या मुलांनी आमदाराच्या नावानी घेऊन तो फिरवतोय आज स्वतः तुझ्या मालकाचा मुलगा ज्या गाडीमध्ये फिरतोय ते एका उभाट्याच्या आमदाराच्या नावानी आहे ज्याची मेडिकल मेडिकल कॉलेज आहे परभणीला म्हणून तुम्ही साधा एक सायकल तुमच्या आमदाराला देऊ शकले नाही आम्ही आमच्या आमदाराची चांगली काळजी घेणारे आहोत आणि त्याचबरोबर महानंदा असो आणि अंगणवाडी हा आता तुमचा विषय राहिलेला नाही हा आमची जबाबदारी आहे म्हणून तुमच्यापेक्षा जास्त काळजी आमचं सरकार घेईल तेलंगणाच्या निकालाबाबत असं म्हणतात की तेलंगणा काय बोलतो तेलंगणा मी त्याबद्दलची माहिती घेतली आहे जर दक्षिणेत अशा प्रकारचे काँग्रेसचा विस्तार तेलंगणामध्ये ते जगनमोहन रेड्डीची बहीण काँग्रेसमध्ये प्रवेश करते त्याबद्दल त्यांनी केलेलं वक्तव्य आहे वाचून बोलल्यापेक्षा तुम्ही बातमी वाचून अगर प्रश्न विचारले तर बरं होईल प्रश्न चुकीचा आहे आपला काँग्रेसचा विस्तार जर तेलंगणामध्ये वाय एस आर रेड्डीची मुलगी काल प्रवेश केलेला आहे त्याबद्दल चोवीसच्या निवडणुकीत आम्हाला देखील फायदा होईल असं ते म्हणजे उत्तर देऊ शकत सर शिवसंकल्प अभियान शिंदेचं आहे आणि त्यानुसार ते अठ्ठेचाळीस मतदारसंघात सभा घेणार आहेत त्यानुसार नियोजन सभेसाठी दोन दिवसापूर्वी सावंतवाडीत उदय सावंत आणि दीपक केसरकर यांनी म्हटलंय की किरण सावंत यांच्यासाठी आम्ही आग्रही आहोत आमची साडेआठ लाख मतं जी आहेत ती रत्नागिरी सिंधुराव मतदारसंघात आहेत यासंदर्भात काय आहे साहेब घोळ्यामध्ये शिंदे साहेबांवरून गेलेले तेरा खासदार आहेत जे शिवसेनेचे म्हणून तेरा खासदार आहेत त्या गाडीवर शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा नॅचरल क्लेम आहे ते जागा शिंदे साहेब लवणारच असं ते स्पष्ट आहे पण जे उर्वरित जागा आहे उदाहरणातलाही सिंधुदुर्गची जी जागा आहे त्याच्या त्या जागेवर तो खासदार शिंदे साहेबांबरोबर गेलेला नाही म्हणजे इथे कोणाचाही क्लेम राहत नाही इथे ज्याची ग्रासरूटवर ताकद आहे ज्याचं मतदान आहे मी त्याही दिवशी मोजून दाखवलेलं आज परत मी स्पष्ट आमच्या वरिष्ठ नेत्यांना किंवा आमच्या शिव मित्र पक्षाच्या नेत्यांना सांगीन की इथे सात लाख मतं ही भाजपची ऑन रेकॉर्ड आहेत जी इलेक्शन कमिशन मध्ये पण त्याची माहिती आहे मग सात लाख मतं अगर भारतीय जनता पक्षाची असेल तर मग इथे कमोळ सोडून दुसरा कोण खासदार येणं हे कदाचित कार्यकर्त्यांना आणि मतदारांना आवडणार नाही पण तरी उदय जी असतील केसरकर जी असतील आमचे मुख्यमंत्री साहेब असतील आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे देवेंद्रजी आणि आमचे वरिष्ठ असतील राणे साहेब असतील किंवा पार्लिमेंटरी बोर्ड असतील हे सगळे वरिष्ठ नेते बसून योग्य तो निर्णय घेतील जेणेकरून महायुतीचा खासदार ते जिंकेल पण आठ लाख हा आकडा कदाचित त्यांचे दोन तीन शून्य वाढले असतील असं काही शक्यता नाहीये भारतीय जनता पक्षाची मूळ ताकद हे या मतदारसंघाची आहे मतदारसंघामध्ये आहे म्हणून कार्यकर्ता आणि जनतेची म्हणजे तुम्ही कुठल्याही ज्या लहान मुलाला पण इथे अगदी विचारा ना ते सगळे सांगतील इथे भारतीय जनता पक्षाचा खासदार हवा आहे कमळ चिन्हाचा खासदार था हवा आहे आणि त्या पद्धतीची भावना ही आम्ही आमच्या वरिष्ठांकडे पोहोचवलेली आहे म्हणून आम्हाला अपेक्षा आहे योग्य तो निर्णय देणाऱ्या काळात घेतला नाही आणि आमचे सगळे नेते मंडळी महायुतीचे सगळे नेते मंडळी एकत्र येऊन निश्चित पद्धतीने महायुतीचा खासदार इथे निवडून जातील एक जरा मला माहिती मुद्दाहून या निमित्ताने तुमच्याकडे कधी आताचे खासदार विनायक राऊत आले तर त्यांना मुद्दाहून विचारा माझ्या आमच्या कानावर असं गेलेलं आहे की मातोश्रीवर असा प्रस्ताव काँग्रेसकडून किंवा दहा जनपद करून आलेला आहे के दोन खासदारची अदल बदलचा प्रस्ताव आलेला आहे यात दक्षिण मुंबईची जागा मिलिंद देवरासाठी सोडा या तर रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा काँग्रेससाठी सोडा दोनातून एक जागा काँग्रेस साठी सोडा असा प्रस्ताव दहा जनपद कुडून मातोश्रीवर आलेला आहे हा खरा आहे का खोट आहे ही माहिती विनायक राऊतांनी आम्हाला द्यावी म्हणून आमची मायुतीची चिंता करण्यापेक्षा आमच्याकडून कोण लढवणार आहे ही चिंता करण्यापेक्षा रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा हा काँग्रेसचा उमेदवार असेल हे जवळजवळ निश्चित झालेला आहे कारण का अरविंद सावंत यांची जागा सोडायला तयार नाहीत मिलिंद देवरासाठी म्हणून हे जागेवर अगर काँग्रेसचाच उमेदवार असेल तर मग आता विनायक राऊतनी बॅग भरून कलिला निघून जाव 对。